माझं नाव सुप्रिया रामभाऊ गोळे. माझ्या शाळेचे नाव किसनराव नाईक माध्यमिक विद्यालय, पिंपळगाव डुब्बा. मी वर्ग आठवीमध्ये शिकत आहे. माझा विषय आहे पंजाब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आले किती, गेले किती, उडून गेला भरार, संपला नाही संपणारही नाही माझ्या पंजाबरावांचा दरार. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. महाराष्ट्रामधील अमरावती जिल्ह्यात महाराष्ट्रामधील अमरावती जिल्ह्यात पापड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे त्यांच्या वडिलांचे नाव शामराव असे होते व त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे मूळ आडनाव कदम हे होते. त्यांच्या घराण्यात असलेल्या वतनदारीमुळे त्यांना देशमुख हे आडनाव त्यांना प्राप्त झाले. पद पद अमरावती अमरावती हिंदू हायस्कूल मधून इसवी सन एकोणीसशे अठ्ठा इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीस अमरावती हिंदू हायस्कूलमधून इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पदवी संपादन करण्यापूर्वीच ते उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडमध्ये असतानाच त्यांनी इंग्लंडमध्ये असतानाच त्यांनी विक्रीची परीक्षा विक्रीची पदवी संपादन केली. तेथील शिक्षणक्रम संपल्यानंतर ते तेथील शिक्षणक्रम ते संपल्यानंतर ते इसवी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये भारतात परत आले. ज्या ज्या माणसामुळे समाज मोठा होतो ते माणसं म्हणजेच डॉक्टर पंजाबरावांसारखे माणसं आहे. एकोणीसशे सत्तावीस एकोणीसशे सत्तावीसमध्ये शेतकरी संघात एकोणीसशे सत्तावीसमध्ये शेतकरी स्थिती सुधारण्याची शेतकरी स्थिती सुधारण्याची शेतकरी संघाची स्थापना केली. या प्रचारासाठी आणि या प्रचारासाठी आणि शेतकऱ्यात घडवून शेतकऱ्यात जागृत घडवून आणण्यासाठी या प्रचारासाठी आणि शेतकऱ्यात जागृत घडवून आणण्यासाठी शेतकऱ्यात जागृत घडवून आणण्यासाठी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्रे चालवले. म्हणून म्हणते, मोजू तरी कशी कर उंची कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.